माया आणि ममता आमचा आधार तो होता, या गरीब जनतेचा कुठे हरवला नेता, कुठे हरवला नेता. दिन दुबळ्यांची माये ही झोळी कुणी नेली, दिन दुबळ्यांची माये ही झोळी कुणी नेली. मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली, मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली. असं वाटतंय मनाला देवाचरणी लीन व्हावं, माझ्या मुंडे साहेबांनी आता पुन्हा जन्म यावं, आता पुन्हा जन्म यावं. कष्टकरी मजुरांची आज दशा कशी झाली, कष्टकरी मजुरांची आज दशा कशी झाली. मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली, मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना झाली, महाराष्ट्राची जनता ही नाथा विना झाली. मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली, मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली, गोरगरिबांचे वाली, गोरगरिबांचे वाली. गेले नाही ते अमर झाले. आजही वाटत नाही ते गेलेत म्हणून, ते अमर आहेत. कीर्तीने माणूस अमर राहतो. आणि त्यांची कीर्ती सांगू, साहेबांच्या कार्यच एवढं मोठं होतं साहेबांचं. तुमच्या अंबाजोगाई विकास काळे नावाचे रिलायन्समध्ये अधिकारी आहेत, ते एकदा मला म्हणाले होते, मी ती पॉलिसी भरायला गेलो, त्या परळीच्या ऑफिसला आहेत बघा, ते हेड आहेत, ते म्हणले होते, महाराज तुमचं कीर्तन ऐकलं मी साहेबांवर केलेलं जयंतीचं, फार बरं वाटलं म्हणले. माझ्या समोरची गोष्ट आहे म्हणले, साहेब उपमुख्यमंत्री झाल्यास माझ्या चुलत्यांकडे आले होते अंबाजोगाईला. चुलते आजारी होते, त्यांच्याकडे आले आणि साहेब म्हणले की बाबा हो, 1972ला तुम्ही मला खाऊ घातले आणि एका महिन्याचे पैसे मेसचे माझ्याच्यानं देणं झाले नाहीत, ते फक्त 70 रुपये होते मेसला, ते 70 रुपये तुमचे मी द्यायला आलोय, कुणाचं ठेवून घेऊ नये. म्हणजे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर 70 रुपये परत द्यायची आठवण ठेवणारा. आणि पुन्हा हात जोडले, आता सांगा हो काळे साहेब, मी तुमच्यासाठी काय करू शकतो?
एवढी आठवण जो ठेवतो तोच माणसाच्या हृदयावर राज्य करतो आणि गेल्यानंतर देवरूपाने उरतो. गेले दिगंबर ईश्वर विभूतीन राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, त्यांचीच कीर्ती आजरामर राहते. आम्ही वारकरी चॅनल आणि जय भगवान बाबा यूट्यूब चॅनल. आता हे जय भगवान बाबा तर काय बाबा, महाराष्ट्रात लय भरारी घेतली मोठी श्रीनाथ मुंडेनं, त्यांच्या चॅनलनं लयच मोठी भरारी घेतली. ही गोष्ट एकदा महाराष्ट्रासमोर तुम्ही दोघांनीही प्रत्येकापर्यंत नेऊन पोहोचवा. गोरगरिबांसाठी आणि 18 पगड जातीतल्या रंजल्या गांजल्यासाठी असा नेता पुन्हा महाराष्ट्राला मिळू शकत नाही. एक सांगून जाऊ, लोक म्हणतात की आजचं उद्या काळाच्या ओघामध्ये अनेक पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री विसरून गेले, लोक विसरून जातात. मला असं वाटतं इकडे देशमुख साहेब, तुम्ही ह्या लोकांकडे, ह्या माणसांकडे, या धावडी गावच्या बघितल्यानंतर सप्त्यात सुद्धा इतके शांत आणि इतके चांगल्या पद्धतीने ऐकणारे, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहणारे माणसं सप्त्यात नव्हती. मी आलो होतो, पण माझ्या साहेबाचं चरित्र, साहेबाची पुण्यतिथी म्हणलं की झाडून लेकरा बाळा इथं माणसं उपस्थित आहेत. तेवढं या लोकांचं, या गोरगरिबांचं प्रेम साहेबावर असेल. मी एकच वाक्य उच्चारतो देशमुख साहेब, आदरणीय पंकजाताई सुद्धा म्हणाले होते, एकदा मी ऐकलं होतं, माझं जीवन असेपर्यंत, माझा श्वासात श्वास असेपर्यंत या जगाला मी गोपीनाथ मुंडे हे नाव विसरूच देणार नाही. मीही सांगतो ताईसाहेब, तुमचं तुमच्या बापावर प्रेम तर जीवापाड होतं आहे, असणार आहे, पण या गोरगरीब जनतेकडेही एकदा बघा. काय केला गुन्हा आम्ही, कशाची दिली सजा साहेब? एकदा येऊन या गोरगरीब कष्टकरी मजुरांकडे कधीतरी बघा साहेब, कधीतरी पुन्हा या बघा, तुमच्यावर आमचं किती प्रेम आहे. आम्ही तुम्हाला सांगतो साहेब, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमची कीर्ती आम्ही या जगाला विसरू देणार नाही. अरे चंद्र सूर्यच नाही, जोपर्यंत तुमची कीर्ती या महाराष्ट्रामध्ये आहे, या गोरगरिबामध्ये आहे, तोपर्यंत चंद्र सूर्य असतील. तुमची कीर्ती, तुमचं नाव ज्या दिवशी कोणी घेणार नाही त्या दिवशी चंद्र सूर्य सुद्धा नसतील. म्हणून आम्ही
किती वाट पाहू, कुठे शोधू मी तुम्हाला, किती वाट पाहू, कुठे शोधू मी तुम्हाला, कुठे साहेब.